कोल्हापूर जिल्ह्यातला छत्रपती शिवाजी महाराजांचा सुप्रसिद्ध किल्ला विशालगडावर झालेल्या अतिक्रमणाविरोधात काल अज्ञातांकडून झालेल्या दगडफेकीनंतर कोल्हापूर पोलिसांनी संशयितांची धरपकड सुरू केली आहे. या प्रकरणी 400 ते 500 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून 21 संशयितांना अटक करण्यात आली आहे. या सर्वांना 3 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे, अशी माहिती अतिरिक्त पोलीस अधीक्षकांनी दिली.
विशाळगड आणि गजापूर गाव या ठिकाणी ज्या काही घटना झालेल्या आहेत त्या घटनेत आतापर्यंत एकूण 4 गुन्हे दाखल केलेले आहेत. अंदाजे 400 ते 500 लोकांवर हे चारही मिळून गुन्हे आहेत. प्रत्येक गुन्ह्यात वेगवेगळी कलमे आहेत. या गुन्ह्याच्या तपासासाठी उपलब्ध असणारे महसूल विभागाचे, पोलीस विभागाचे कॅमेरे पडताळणे, विविध अँगलनं सर्व गुन्ह्यातील आरोपींची नावं निष्पन्न करणं आणि त्यानुसार आरोपींना अटक करणं यासाठी वेगवेगळी 8 पथकं बनवण्यात आलेली आहेत. नुकसानीचे पंचनामे सुरू आहेत. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर या नुकसानीबद्दल आपल्याला फायनल आकडा समजेल.
आपण या शिवभक्तांच्या पाठीशी असल्याचं संभाजीराजे यांनी म्हटलं आहे. त्यांनी आज या संदर्भात कोल्हापुरात पत्रकार परिषद घेतली. विशालगडावर गेल्या वर्षभरापासून अतिक्रमण वाढलं आहे, मात्र सरकारनं काही कारवाई केलेली नाही, असा आरोप त्यांनी केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार विशालगडावरचं अतिक्रमण हटवण्याची कारवाई कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सुरू केली आहे.